छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. न्यू इंग्लिश स्कूल अधरवड येथील तरुणांच्या संकल्पनेतून आपल्या शाळेत शिकत असलेल्या दहावीत प्रथम येणाऱ्या मुलामुलींना ध्वजारोहणास प्राधान्य द्यावे ही संकल्पना त्यांच्या लक्षात आली आणि विद्यार्थ्यांमध्ये एक जिद्द निर्माण व्हावी, अभ्यासाची गोडी लागावी आणि शाळेचं आणि गावाचं नाव तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर गाजावं, हाच तरुण वर्गाचा दृष्टिकोन आहे. दरवर्षी प्रथम येणाऱ्या मुलामुलीस ध्वजारोहणाचा मान सन्मान देण्यात येईल असं ठरवलंय. गावातील ज्येष्ठ नागरिक, माजी आजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्षक वृंद आणि विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका आणि न्यू इंग्लिश स्कूलचे सर्व शिक्षक वृंद यांच्या समवेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला आहे. शाळेचे मुख्याध्यापक श्री पंढरीनाथ बोराडे सर यांनी आभार प्रदर्शन केलं आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रामेश्वर निलेवाड, इगतपुरी.